नमस्कार मंडळी, मी आता आहे मुंबईमध्ये आणि मुंबईमध्ये मी खार रोडला आहे, खार वेस्टला आहे. तर नवरंग कलामंच मुंबईचे जे कलाकार आहेत, कलाकारांना मी भेटणार आहे. तर आतमध्ये रिहर्सल चालू आहे आणि त्यांच्याशी मी गप्पा गोष्टी मारणार आहे. तर आपण जाऊया आतमध्ये. मंडळी हे बघू शकता. नमस्कार मंडळी, मी आता आहे मुंबईमध्ये आणि मुंबई खार वेस्टला आहे आणि नवरंग कलामंच मुंबईचे हे सर्व सहकलाकार आपल्यासोबत आहेत आणि मेन म्हणजे हे सर आहेत, मेन डायरेक्टर, दिग्दर्शक. तुम्ही पाहिलं असेल त्यांना कुठे ना कुठे सोशल मीडियावरती, फेसबुकवरती म्हणा, यूट्यूबवरती म्हणा. तर सागर सर नमस्कार, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव सागर सखाराम नांदळसकर.
सागर सखाराम नांदलस्कर सरांचं नाव सर्वांना माहिती आहे, तरी पण मी तुम्हाला मुद्दाम विचारलं. आणि सर अजून तुमचे शो वगैरे हे भरपूर ठिकाणी तुम्ही टाकलेले आहेत फेसबुकवरती, सोशल मीडियावरती. तर हे जे शो आहेत तुमचे ते किती, म्हणजे हा कितवा शो आहे काय वगैरे आणि किती शो झाले तुमचे टोटल?
हा आता जो आमचा शो आहे ना वरचा मजला रिकामाचा, हा 15वा शो आहे.
ओके. अच्छा, ओके.
कोकणापासून, पुण्यापासून मुंबईपर्यंत आपलं हे नाटक आहे ना वरचा मजला रिकामा, खूप धुमाकूळ घालतोय.
ओके. हां हां. अच्छा. ओके.
आणि मी तुम्हाला आव्हान करतो की हे नाटक तुम्ही नक्की बघा. खूप फॅमिली ड्रामा आणि कॉमेडी नाटक आहे.
आता हे मुंबईला जो शो आहे तो हा कितवा शो आहे आणि कुठे आहे?
हा मुंबईचा शो आपला 15वा शो आहे.
अच्छा.
आपलं साहित्य संघ नाट्यगृह गिरगावला, चर्नी रोड येथे आहे, संध्याकाळी 7:30 वाजता, 12 जानेवारीला रविवारी.
अच्छा. ओके. मंडळी, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिथला ॲड्रेस देखील दिलेला आहे, तुम्ही बघू शकता आणि तिथे येऊ शकता. तिकीट दर देखील रिझनेबल आहे आणि तुम्हाला खिशाला परवडणार आहे. आणि सर तुम्ही जे दिग्दर्शन करताय ते दिग्दर्शन आणि लेखन वगैरे कोण करताय?
या नाटकाचे लेखक कैलासवासी आत्माराम सावंत आहेत.
इथं अवेलेबल आहेत का आता?
नाही, ते हयात नाही.
नाही का? अच्छा, ओके.
त्यांची ही जुनी स्क्रिप्ट आहे, ते आम्ही पुन्हा रिराईट करून आम्ही रंगमंचावर उतरवले आहे.
अच्छा, ओके. ओके.
हे आमचं 3.5 वर्ष आहे.
अच्छा.
अनेक कार्यक्रम आम्ही त्यांचे केलेत आणि त्यातलीच एक धमाल कॉमेडी स्क्रिप्ट आहे वरचा मजला रिकामा. त्यांच्या परवानगीनुसार त्यांच्या ज्या मुली आहेत त्यांच्याकडून परवानगी घेऊन आपण हे नाटक करतोय आणि त्याचं दिग्दर्शन मी स्वतः करतोय आणि हे सगळे माझे त्यासोबत सहकार्य आहे.
ओके. हे जे सर्व कलाकार आहेत ते किती जण आहेत काय वगैरे, त्यांची नावं वगैरे काय सांगू शकतात काय किंवा प्रत्येक?
हो, यामध्ये 8 कॅरेक्टर आहेत आणि त्याच्या जोडीला आपण ॲज अ एक्स्ट्रा कॅरेक्टर याच्यासाठी टाकले की आपल्याकडे जे नवीन कलाकार येतात त्यांना एक व्यासपीठ निर्माण व्हावं.
अच्छा.
त्या व्यासपीठासाठी एक कलाकारांना आपण एक संधी देतोय या कलामंचातर्फे आणि या कलामंचातर्फे अनेक लोकांना आपण संधी देत आलोय आणि अशीच संधी आपल्याकडे नवीन कलाकार आहेत त्यांना देतोय.
ओके.
मुळात या कॅरेक्टर आपल्या या नाटकामध्ये 8च आहेत आणि ते फुल धमाल आहेत, ते तुम्हाला नक्की पाहायला मिळतील नाटकाच्या दिवशी.
ओके. अच्छा, ओके. अच्छा, ओके. अजून काय सांगू शकता आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते पाहत आहेत त्यांना अजून काय तुम्ही सांगू शकता?
मुळात हा जो शो आपण लावला आहे तो अनाथ आश्रमांच्या मुलांच्या मदत निधीसाठी लावला आहे.
ओके.
म्हणजे नवरंग कलामंच हे फक्त बोलतात ना, म्हणजे आपलं कलेसाठी नाही तर एक सामाजिक कार्यसुद्धा आम्ही यामार्फत करत असतो.
अच्छा,
तर त्यासाठी जे एक बोलतात ना, समाजासाठी काहीतरी देणं असतं, तर देण्यासाठी आम्ही एक अनाथ आश्रमांच्या मुलांसाठी हा शो लावला आहे.
ओके,
तर तुम्ही एक मदत म्हणून आणि तुमचं एक बोलतात ना, एक हक्क, एक नाटक एन्जॉय पण करा आणि एक आपल्या मुलांना मदत देखील होईल या उद्देशाने आपण ते नाटक करतोय.
बरोबर. एक इथले जे कलाकार आहेत त्यांची पण आपण जर इन्फॉर्मेशन किंवा माहिती जर घेतली तर बेटर होईल.
हो, नक्कीच नक्कीच.
म्हणजे कसं लोकांना माहिती पडतील कोणकोणते कलाकार आहेत वगैरे, तर तिथे पण पाहायला जे येणारे व्ह्युअर्स आहेत माझे ते नक्कीच नाटकाचा आनंद घेऊ शकतात.
हो हो हो, नक्कीच नक्कीच.
नक्की नक्की आपण प्रत्येकाला भेटून त्यांची इन्फॉर्मेशन जाणून घेऊया.
हो हो, नक्कीच.
ओके
मी कृष्णा गोसावी आणि या नाटकामध्ये मी दिगंबर हे पात्र करतोय. खूप छान धमाल नाटक आहे हे. नाटकाची सुरुवात अशा पद्धतीने होते की ती सिच्युएशननुसार ती प्रसंगामध्ये अटकत जाते आणि त्या प्रसंगामधून बाहेर येण्यासाठी तो आपल्या मित्रांबरोबर, आपल्या बायकोबरोबर आणि त्याच्या बरोबर असलेल्या त्या मुलीबरोबर तो कसा प्रसंगामधून बाहेर येण्यासाठी काय काय युक्त्या करतो आणि त्या युक्त्या करताना जी येणारी धमाल आहे ती या नाटकामध्ये तुम्ही पाहू शकता. आणि खूप छान अगदी फॅमिली ड्रामा आहे, कॉमेडी ड्रामा आहे, खूप एकदम मन मुराद हसू शकता आणि हा पैसा वसूल ड्रामा आहे हे तुम्हाला मी नक्की सांगतो. तेव्हा 12 जानेवारी संध्याकाळी 7 वाजता रविवारी साहित्य संघ नाट्यगृह चर्नी रोड येथे नक्की या तुम्ही, तुमचा नक्कीच तुम्हाला पैसा वसूल नाटक आहे.
नमस्कार, मी मृण्मयी मेंगाणे. या नाटकात मी लता कॅरेक्टर करते आणि ह्या नाटकाचे 14 शो झाले असतील, हा 15वा शो आहे, तरी पण माझं हे हा पहिला शो आहे. तर ह्याचं दिग्दर्शन करतायत सागर सर. त्यांचं दिग्दर्शन खूप छान आहे आणि ते दिग्दर्शन बघायला तुम्ही नाटकामध्ये या. धन्यवाद.
अच्छा, झालं का चालू? हॅलो, माझं नाव किरण देवेंद्र पेडणेकर आणि हे जरा चालू होतं ना, ते मंजूची भूमिका करते ना, त्याच्यासाठी चालू होतं. आता मंजू म्हणजे विचाराल कोण नक्की, तर मंजू आहे जी सगळ्यांना आपल्या प्रेमात पाडते, पण तिच्या प्रेमाची मजा बघायला तुम्हाला यावं लागेल 12 जानेवारीला साहित्य संघ गिरगाव येथे डॉट 7:30 वाजता. धन्यवाद.
नमस्कार, मी हर्षदा मेस्त्री. वरचा मजला या नाटकामध्ये मला सागर सरांनी डान्स कोरिओग्राफीचा चान्स दिला आहे. माझं छोटंसं डान्स वगैरे आहे या नाटकासाठी. तर मी सगळ्यांना विनंती करते, सगळ्या प्रेक्षकांना, की त्यांनी 12 जानेवारीला 7:30 वाजता चर्नी रोड गिरगावला नाटक बघायला यावं. धन्यवाद.
नमस्कार, मी अभिषेक सदाशिव नाटेकर. आपला एक वरचा मजला रिकामा हे नाटक, एक सुंदर असं अप्रतिम नाटक साहित्य संघ गिरगाव येथे 12 जानेवारीला प्रदर्शित होतोय, त्याचा शो होतोय. त्या नाटकामध्ये मी नाना मामा हे पात्र प्ले करतोय. एक सुंदर असं कॉमेडी पात्र आहे, छान पात्र आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही सर्व कुटुंब या नाटकाला या एवढी विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सचिन बाळकृष्ण शिंदे. वरचा मजला रिकामा या नाटकामध्ये ॲडव्होकेट टुमणे ही भूमिका करीत आहे, म्हणजेच लताचे वडील. तर येत्या 12 जानेवारी 2025 या दिवशी साहित्य संघ चर्नी रोड या ठिकाणी हे नाटक बघायला यायला विसरू नका. नक्की या. Thank you.
नमस्कार, मी ऋत्विक सदानंद पांचाळ. तर मंडळी, आमचं येत्या 12 जानेवारीला 2025 साहित्य संघाला नाटक आहे. तर त्या नाटकामध्ये मी एकदम 3 रोल करतोय. तर ते 3 रोल तुम्हाला बघायचे असतील, ते आता मी सांगणार नाही कोणते रोल आहेत ते. तुम्हाला बघायचे असतील तर नक्की या. याच्या अगोदर मी नमनात पण कामं करतो, समजलं ना? नमनात पण मी कामं करतो, पण नमनात जो अनुभव येतो तो वेगळा आणि नाटकात अनुभव येतो तो वेगळा, समजलं? त्याच्यामध्ये डायरेक्शन करण्यात म्हणजे नमनामध्ये वेगळं असतं आणि नाटकामध्ये डायरेक्शन करणं वेगळं असतं. ते डायरेक्शन म्हणजे नाटकामध्ये मला खूप अडचणी येतात, म्हणजे माझं ॲक्टिंग होतच नाही. मला आहे ना सॅड भूमिका आवडते, तर मला सॅड भूमिका कोण देतच नाही. आणि आता माझं 14 तारखेला दुसरं नाटक आहे, त्यामध्ये पण मला कॉमेडी पात्र दिलं आहे. तर तुम्हाला एक कॉमेडी पात्र बघायचे असतील ना तर नक्की 12 तारखेला या, 7:30ला शो आहे. तुम्ही अजून तिकीट बुक केली नसाल, आत्ता तिकीट बुक करा. तर तिकीट बुक झाल्या तर तुम्हाला मिळणार नाहीत आणि शो तुम्हाला बघायला पण मिळणार नाही. तर तुम्हाला आताच तिकीट बुक करायचे आहेत आणि आताच्या आता या नंबरवरती कॉल करा, तुम्हाला नंबर देतील, त्या नंबरवरती कॉल करा. ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार, मी प्रवीण प्रकाश चव्हाण. मला सागर सरांनी एक थीम सांगितली, एक गावकऱ्याची रोल म्हणून. तर मी त्यामध्ये जो लग्नाचा प्रसंग असतो त्याच्यामध्ये आपले सहसा पार्टी होते, तसा तो मला छोटासा रोल आहे. धमाल आहे, कॉमेडी आहे. एक आपण साधारण असं म्हणतो ना की पार्टीचा, ड्रिंकिंगचा तो एक रोल आहे. चांगला आहे, व्यवस्थित आहे. तो तुम्ही नक्की बघायला या. तो रोल काय आहे, कशा पद्धतीने मी सादर करतो, तो तुम्ही नक्की 12 जानेवारीला संध्याकाळी 7:30 वाजता चर्नी रोडला नक्की बघायला या.
नमस्कार, माझे नाव राकेश प्रकाश बेकरे. मी या नाटकामध्ये गावकरी भूमिका करत आहे. तर ही बघण्यासाठी येताय ना तुम्ही? या मग 12 जानेवारीला वरचा मजला रिकामा बघण्यासाठी चर्नी रोड. धन्यवाद.
माझं नाव निकिता देवकर.
माझं नाव अनिशा पवार.
तर पाहायला विसरू नका
वरचा मजला रिकामा
12 जानेवारी
संध्याकाळी 7:30 वाजता गिरगाव येथे नक्की या.
गिरगाव येथे.
धन्यवाद.
नमस्कार, मी राजेंद्र गावणंग. मी या नाटकामध्ये म्युझिक करतोय. आता हे सगळ्याच कलाकारांनी तुम्हाला सगळ्यांनी सांगितलं या नाटकाविषयी, तर मी थोडक्यात सांगतो की हे नाटक का पाहावं. कारण आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या डोक्यामध्ये एवढे टेन्शन असतात आणि ते टेन्शन घेऊन आपण दिवसभर फिरत असतो. आणि हे जर डोक्यातले आपले टेन्शन कमी करायचे असतील तर एक असं नाटक आहे कैलासवासी आत्माराम सावंत यांनी लिहिलेलं नाटक आहे आणि सागर नांदळजकर यांनी उत्कृष्ट असं दिग्दर्शन केलं आहे या नाटकासाठी. आणि हे नाटक आहे वरचा मजला रिकामा. हे नाटक पाहायला विसरू नका. तर मंडळी, येत आहे ना 12 जानेवारीला साहित्य संघ गिरगाव.
वरचा मजला रिकामा या नाटकामध्ये मी व्यवस्थापन बघतोय आणि वरचा मजला रिकामा या नाटकामध्ये सर्व काही आहे. फुल धमाल, मस्ती, मजा हे सगळं बघण्यासाठी दिनांक 12 जानेवारी 7:30 वाजता गिरगाव चर्नी रोड येथे आपल्याला यायचं आहे. आणि या नाटकामध्येच तुम्हाला वरचा मजला रिकामामध्ये सगळं काही बघायला मिळणार आहे. तुम्ही आता कलाकारांचे इंटरव्ह्यू घेतला, कलाकारांच्या मत तुम्ही ऐकलं, तर हे सगळं बघण्यासाठी, सगळी धुमाकूळ बघण्यासाठी येत्या 12 तारखेला सगळ्यांनी यायचं आहे आणि तुम्ही नक्कीच याल ही मी आशा बाळगतो. धन्यवाद.
मराठमोळी ती करणार मराठमोळी.
पाणी पाणी होतं.
हो नाना मामा, ते पाणी सांडून चिखल झाला.
चिखल झाला नाही, सगळं सगळं साफ करून ठेवतो.
हा. हा.
ते आपल्या नावाची ना कूळ कथा सांगताय.
नाना मामा, तुम्ही आधी जाताय की नाही?
नाही नाही, तेवढं त्यांना सांगता आणि आपल्याला जाता हो.
तुमच्या नावात नानानी मामा पण शिकवली हो.
वा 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 वा, काय झकास प्रश्न विचारलेली आहे.
हा.
हा.
कोण पोपट तू?
येस, पोपट. विटू विटू विटू.
अरे बंद कर रे तुझं विटू विटू विटू.
अरे काय भडकायला झालं तरी काय?
यरपट घरचा उरपट झाला, शंभूरावाचा वातावर डोळा, नानानी टुमणे सावराया गेला, दिगुनी साऱ्याचा गोलमाल केला, मंजुला लागण झाली प्रेमाची, झाला हा पोपट दिवाना. वरचा मजला रिकामा, वरचा मजला, वरचा मजला रिकामा, वरचा मजला.